अंतिम रणसंग्राम. ब्लॅक स्कॉर्पियनचा मास्टरमाइंड मेजर अर्जुन कपूर पकडला गेला, पण त्याने फक्त एकच वाक्य म्हटलं, शून्य कधीच संपणार नाही. करण आणि समृद्धीला कळत नव्हते की कपूरचा आत्मविश्वास एवढा का होता. त्याने काहीतरी मोठं लपवलं होतं. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचवेळी जपानच्या टोकियो सायबर वॉरफेअर डिपार्टमेंटमध्ये एक धक्कादायक माहिती दिली. ब्लॅक स्कॉर्पियनचा खरा मास्टरमाइंड अजून मोकळा होता आणि तो दिल्लीमध्येच होता. एका गूढ व्यक्तीचा संदेश. कपूरला ताब्यात घेतल्यानंतर करणला त्याच्या खिशात एक लहानसा कागद सापडला. त्यावर एक कोड लिहिलेला होता, X57 war room 48 war room. समृद्धी विचारात पडली. तपास करताना की X57 हा कोड भारतीय सैन्याच्या गुप्त बंकरासाठी होता, जो दिल्लीच्या बाहेर एका अज्ञात ठिकाणी आहे. याचा अर्थ असा होता की ब्लॅक स्कॉर्पियनचा मास्टरमाइंड सैन्याच्या उच्च स्तरावर आहे. मृत हेरांचा साक्षीदार. करण आणि समृद्धी वॉर रूमकडे, या बंकराकडे रवाना झाले. तिथे पोहोचल्यावर त्यांना मोठा धक्का बसला. तिथे सर्व ऑफिसर्सचा मृत्यू झाला होता. एकाच वेळी सगळ्या सुरक्षा अधिकाऱ्यांचं विष देऊन ठार मारण्यात आलं होतं. हा कोणाचा तरी डाव होता. एका कोपऱ्यात CCTV मॉनिटरवर सुरू होते. करणने फुटेज बघायला सुरुवात केली आणि अचानक एका ओळखीच्या चेहऱ्याने त्याला थरार टाकलं. तो IB intelligence ब्युरोचा चीफ सतीश मेहरा होता. देशद्रोहाची खरी ओळख. सतीश मेहरा हा भारतीय गुप्तचर यंत्रणेचा प्रमुख होता, पण तो आता तोच ब्लॅक स्कॉर्पियनचा असल्याचं स्पष्ट झालं होतं. पण तो असं का करेल? समृद्धी विचारात पडली. करण म्हणाला, हा देशद्रोह नाही, हा देशावर सत्ता मिळवण्याचा कट आहे. मेहराने भारताच्या संपूर्ण सायबर आणि मिलिटरी नेटवर्कवर कब्जा मिळवण्यासाठी शून्य ऑपरेशन आखलं होतं. त्याचा प्लॅन साधा होता. एक, दिल्ली, मुंबई आणि बंगळुरूवर सायबर हल्ला करून आर्थिक प्रणाली ठप्प करायची. देशात गोंधळ माजल्यावर सैन्यावर ताबा घेऊन आणीबाणी लागू करायची आणि शेवटी स्वतःला देशाचा सर्वोच्च नेता घोषित करायचा. दिल्लीमध्ये अंतिम टकराव. करण समृद्धीने तातडीने पंतप्रधान कार्यालयाला माहिती दिली. पण तेवढ्यात सर्व सुरक्षा कॅमेऱ्यांवर आणि सिग्नल सिस्टीमवर हल्ला झाला. ब्लॅक स्कॉर्पियन भारताच्या संपूर्ण सुरक्षा यंत्रणेला ब्लॉक करून टाकले होते. पण दिल्ली पोलिसांनी अंधारात टाकून पंतप्रधानांच्या कॅबिनेटवर सायबर अटॅक केला होता. मेहरा आणि त्याच्या लोकांनी संपूर्ण संसद ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. करण समृद्धीने NSG कमांडोसह संसदेत घुसखोरी केली. तिथे मेहरा पंतप्रधान आणि इतर कॅबिनेट सदस्यांना ओलीस धरून उभा होता. हा देश आता माझ्या ताब्यात आहे, करण मेहरा ओरडला. अंतिम लढाई आणि कटाचा शेवट. मेहराच्या सायबर गँगने संपूर्ण भारतीय सैन्याची डिजिटल कम्युनिकेशन प्रणाली बंद केली होती. त्यांना रोखण्यासाठी एकच उपाय होता. ब्लॅक स्कॉर्पियनचा कंट्रोल सेंटर करण आणि त्याच्या टीमने साऊथ ब्लॉकमध्ये बंकरमध्ये लपलेल्या कंट्रोल सेंटरचा शोध घेतला आणि त्या बंकरमध्ये सायबर हॅकर्स एका अल्गोरिदमवर काम करत होते. ते संपूर्ण भारतीय सुरक्षा नेटवर्क आपल्या ताब्यात घेत होते. समृद्धीने एका हॅकरला पकडलं आणि सांगितलं, हा सर्व्हर बंद करा, नाहीतर मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. दुसऱ्या बाजूला करण आणि मेहरामध्ये चकमक सुरू झाली. मेहराने एका गुप्त भुयारी मार्गातून पळण्याचा प्रयत्न केला, पण त्याचवेळी करणने त्यावर गोळी झाडली. गोळी मेहराच्या छातीला लागली आणि तो तिथेच कोसळला. त्याने शेवटी एक वाक्य म्हटलं, तुम्ही मला ठार केलं, पण शून्य अजूनही जिवंत आहे. अजून एक गुप्त कट. मेहरा मेला. ब्लॅक स्कॉर्पियनचा तळ उद्ध्वस्त झाला आणि संपूर्ण हल्ला अयशस्वी ठरला. पण समृद्धी अजून काहीतरी खटकत होतं. करण, तुला नाही का वाटत की मेहरा खूपच सहज मारला गेला? करण तिच्या प्रश्नाने गोंधळला. त्याचवेळी त्याच्या गाडीत एक गुप्त संदेश आला, शून्य ऑपरेशन संपलेलं नाही, हे फक्त पहिलं पाऊल होतं. कथा क्रमशः आहे मित्रांनो. आठवणीनं पुढच्या भागाची वाट बघा आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. धन्यवाद.